पीक पद्धती बदलली तरी ज्वारीचे कोठार Solapur जिल्हाच आहे, यावर याही वर्षीच्या पेरणी अहवालानं शिक्कामोर्तब केले आहे. जिल्ह्यात सर्वाधिक 2,38,000 हेक्टरवर पेरणी होऊन ज्वारीचा सोलापुरी ब्रँड कायम आहे. Solapur जिल्ह्यात ज्वारी, बाजरीचे पीक चांगले येते. त्यामुळे प्रक्रिया प्रकल्प उभा करण्यास वाव आहे. जिल्ह्यात हुरडा व कृषी पर्यटन वाढतंय. 10 गुंठ्यात 80 ते 90 हजारापर्यंत उत्पादन होतं. केंद्र सरकारनं आत्मनिर्भर भारत मोहिमेअंतर्गत Solapur जिल्हा ज्वारी उत्पादन व प्रक्रिया उद्योगासाठी निवडला आहे. त्यामुळे प्रक्रिया उद्योगाला चालना मिळत आहे. 5,000 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असलेले राज्यात 6 जिल्हे, 1,000च्या खाली सरासरी क्षेत्र असलेले 5 जिल्हे, तर 20,000 हेक्टरपेक्षा कमी ज्वारी क्षेत्र 4 जिल्ह्यात आहे. सोलापुरात उत्पादित झालेली सर्व ज्वारीचे मशीन क्लिनिंग व प्रतवारी करून तो राज्यातील मुंबई, पुणे, नांदेड, सांगली, कोल्हापूर, लातूर, Solapur यासह हुबळी, धारवाड, गदग, बेंगलोर, दावणगिरी, हैदराबाद आदी विविध शहरातील बाजारपेठेत पाठवला जातो.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.